विवाह विनायक ही संकल्पना तुम्ही कधी ऐकली आहे का? नमस्कार, मी पल्लवी. आज मी आले टिटवाळाच्या गणपती बाप्पाच्या मंदिरात. टिटवाळा स्टेशनवरून शेअर ऑटोने मी मंदिर परिसरात पोहोचली. बाप्पासाठी घरी बनवलेले modak, वस्त्र म्हणून पितांबर, दुर्वा, नारळ व फुलार घेऊन मी आत गेले. पाऊस असून सुद्धा मंदिराचा परिसर अगदी स्वच्छ होता. पूर्वी या ठिकाणी कण्व ऋषींचा आश्रम होता. महाभारतातील शकुंतलेचा राजा दुष्यंतशी विवाह येथेच झाला होता. असे म्हणतात की शकुंतलेने याच स्वयंभू महागणपतीची पूजा केली होती. म्हणूनच या बाप्पाला विवाह विनायक म्हणून ओळखले जाते. विभक्त झालेली जोडपी सुद्धा इथे एकत्र येतात अशी मान्यता आहे. इथे मंदिराच्या गाभाऱ्यात फोटो आणि व्हिडिओ घेण्यास मनाई आहे, पण बाप्पाच्या या मूर्तीला पाहूनच मन शांत आणि प्रसन्न होतं. या मंदिराच्या उजव्या बाजूला महादेवाचे देऊळ सुद्धा आहे. बाहेर येताच औदुंबराखाली दत्ताचे छोटेखानी देऊळ आहे. तसेच बाहेर एक प्रदर्शनी आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला तळे, छोटे उद्यान आणि पार्किंग एरिया आहे. पाऊस आणि रात्रीची वेळ असल्यामुळे मी त्या बाजूस जाणे टाळले आणि या प्रदर्शनीमध्येच थोडा वेळ घालवला. इथे नेहमीच भाविकांची वर्दळ असते. मंगळवारी आणि गणेश चतुर्थीला तसेच अंगारकी संकष्टी चतुर्थीला इथे विशेष गर्दी असते. मंदिरातून बाहेर पडून मी थोडी पेटपूजा केली आणि जवळच असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गेले. इथे प्रवेश करताच समोर महाराजांची प्रतिमा आहे. मुजरा करून पुढे जाता समोर काही महिला मंडळी भजन करत होत्या. हे मंदिर सुद्धा दुमजली आणि संगमरवरी आहे. विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती सुंदर आणि रेखीव आहेत. या मंदिरात गरुड देवाची सुद्धा मूर्ती पाहायला मिळते. अशा प्रकारे मी तर देवाचं दर्शन घेतलं. तुम्ही सुद्धा असाच एक परफेक्ट डे आउट टिटवाळ्यात नक्कीच प्लॅन करू शकता.